समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पालक सभा हा दिवस पालक व विद्यार्थ्यांसाठी परिवर्तन दिन असतो. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी पालक सभेला उपस्थित राहून आपल्या अडीअडचणी, शंका तसेच विद्यालयातील अध्यापनाविषयीचे आपले मत या पालक सभेद्वारे व्यक्त करून प्राध्यापकांशी संवाद साधावा व आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावेत, असे मत सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस मोरे यांनी उच्च माध्यमिक विभागाच्या वतीने आयोजित पालक सभेमध्ये व्यक्त केले. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता बारावी कला व शास्त्र वाणिज्य या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकसभेचे आयोजन करण्यात आले. या पालकसभेचे अध्यक्ष ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस मोरे सर होते. प्रथम स्वागत व प्रास्ताविक पालकसभेचे प्रमुख एस एस चव्हाण यांनी केले. यामध्ये उपस्थित पालकांचे स्वागत करून पालकसभेचा उद्देश स्पष्ट केला. सर्व शाखांचा एच एस सी बोर्ड परीक्षा निकाल विस्तृतपणे एस व्ही कुकडे यांनी वाचून दाखवला. उच्च माध्यमिक विभाग प्रमुख जी एस साळुंखे यांनी उच्च माध्यमिक विभागामध्ये राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यामध्ये इयत्ता बारावी जादा तासांचे नियोजन, साप्ताहिक परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा विभाग यांचे नियोजन याविषयी सविस्तर माहिती दिली. प्राध्यापक मनोगतमध्ये कला शाखेविषयीची माहिती पी पी पाटील यांनी दिली. त्यांनी विद्यार्थ्यांचे सुप्त गुण ओळखून त्या गुणांना प्रोत्साहन देणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. शास्त्र शाखेविषयीची माहिती सौ शिंदे मॅडम यांनी दिली. त्यांनी उपस्थितीबाबत पालकांना जागरूक राहावे, मुलांची मानसिकता ओळखून त्यानुसार त्यांना मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. M H T C E T या प्रवेश परीक्षेची माहिती दिली. अध्यक्षीय मनोगतामध्ये कॉलेजचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस मोरे सर यांनी मुलांच्या मोबाईल वापरावरती निर्बंध आणणे कसे गरजेचे आहे हे उदाहरणासहित सांगितले. पालकांनी स्वतःच्या पाल्याची संगत कोणत्या मित्राशी आहे याची माहिती जरूर घ्यावी. त्याबद्दल मुलांना योग्य ती समज देऊन अभ्यासाविषयी प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. कौशल्यावर आधारित येणाऱ्या नवीन अभ्यासक्रमाविषयीची माहिती त्यांनी यावेळी दिली. उच्च माध्यमिक विभागांमध्ये सर्व अनुभवी तज्ज्ञ प्राध्यापक आहेत. नामांकित कॉलेजच्या बरोबरीने आपल्या संस्थेच्या प्रयोगशाळा असून सर्व विषयांच्या प्रयोगशाळा सुस्थितीत आहेत. विद्यार्थ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घेणे गरजेचे आहे. पालकांच्या मागणीनुसार अकॅडमीची सुद्धा सोय या ठिकाणी केलेली आहे, तरी त्याचा फायदा सर्व पालकांनी घेणे गरजेचे आहे. हा मौलिक संदेश कॉलेजचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस मोरे यांनी दिला.
त्याचबरोबर पालक सभा हा दिवस पालक व विद्यार्थ्यांसाठी परिवर्तन दिन असतो, त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी पालक सभेला उपस्थित राहून आपल्या अडीअडचणी, शंका तसेच विद्यालयातील अध्यापनाविषयीचे आपले मत या पालक सभेद्वारे व्यक्त करून प्राध्यापकांशी संवाद साधावा व आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन कॉलेजचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस मोरे यांनी उपस्थित पालक वर्गाला केले. उपस्थितांचे आभार डी एच जगदाळे यांनी मानले. या पालक सभेसाठी उच्च माध्यमिक विभागातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते.
की त्या विद्यार्थ्याला कौशल्यावर आधारित त्याला शिक्षित करायचं, प्रशिक्षित करायचं असा अभ्यासक्रम येऊ घातलेला आहे. कारण केवळ आपण पुस्तकातलं वाचलं, कागदावर लिहिलं आणि दुसऱ्या कागदावर मार्क्स मिळवले म्हणून तो जगण्यास लायक ठरला असं होत नाही. तर तो जगण्यास लायक कधी ठरेल? तो तो शिकला पाहिजे. आणि शिकणं म्हणजे केवळ शाळेत असतं असं नाही. तो शाळेतून घरी जात असताना डाव्या बाजूने जातो आणि रहदारीचे नियम पाळतो तर तो शिकलेलाच आहे. तो घरातून शाळेत येत असताना आई वडिलांना नमस्कार करून येतोय तर तो ते शिकलेलंच आहे. म्हणजे केवळ पुस्तकी शिक्षण किंवा पुस्तकातलं मस्तकात भरणं म्हणजे शिक्षण नाही, तर जगण्यासाठी लायक आणि जीवन समृद्ध करणारं शिक्षण हे कौशल्यावर आधारित असलं पाहिजे आणि ते देण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया असं मला वाटतं. तर आपली संस्था पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, शंभरीच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. एका महत्वाच्या शैक्षणिक वर्षामध्ये आपला पाल्य आहे. तुम्ही काय अभ्यास करावा हे अभिप्रेत नाही, पण माझा पाल्य अभ्यास करतो का, तो शाळेत वेळेवर जातो का, तो शाळेतून वेळेवर येतो का, त्याची संगत कशी आहे, दिलेला अभ्यास व्यवस्थित पूर्ण करतोय का, त्याची वह्या पुस्तकं चेक करा, त्याची दप्तरं चेक करा, त्याच्याकडे मोबाईल देऊ नका, तो व्यसनाच्या आहारी जाणार नाही याची दक्षता घ्या. त्याच्या वर्ग शिक्षकांना तुम्ही वारंवार भेटून त्याच्या प्रगतीबद्दल, उपस्थितीबद्दल वेळच्या वेळी संपर्क साधून संवाद साधा, तर आणि तरच तुमचा पाल्य हा निश्चितपणाने चांगले गुण प्राप्त करून भविष्यामध्ये उच्च शिक्षणाच्या दिशेने वाटचाल करेल एवढी आशा तुम्हाला देतो आणि प्राचार्य या नात्याने या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.